सर्वांना माझा जय ओबीसी. तमाम नांदेड जिल्ह्यातील ओबीसी, भटके विमुक्त, बलुतेदार, आलुतेदार, मायक्रो ओबीसी सर्व बांधवांना मी अविनाश भोसीकर आपल्याला आवाहन करतो की येणाऱ्या 29 ऑक्टोबर 2025 रोजी, म्हणजेच येणाऱ्या बुधवारी प्रचंड लाखोच्या संख्येने नांदेड जिल्ह्यातील ओबीसी बांधव या ठिकाणी नांदेडला एकवटणार आहे. 29 तारखेला आपला मोर्चा कृषी उत्पन्न बाजार समिती नवीन मोंढा मैदान ते जिल्हाधिकारी कार्यालय येथपर्यंत जाणार आहे. हा मोर्चा पूर्णपणे शहरातून 1.5 ते 2 किलोमीटर ही रॅली होणार आहे. बांधवांनो, या मोर्चाला, या लाखोंच्या मोर्चाला संबोधित करण्यासाठी, मार्गदर्शन करण्यासाठी राज्याचे बहुजनांचे नेते श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकर हे येणार असल्याचं पूर्णपणे निश्चित झालेलं आहे. त्यांनी तसं कन्फर्मेशन पूर्णपणे दिलेलं आहे. त्याचबरोबर राज्याचे विरोधी पक्ष नेते, ओबीसी नेते माननीय विजयजी वडेट्टीवार साहेब यांचं सुद्धा कन्फर्मेशन निश्चित झालेलं आहे. त्यांनी येण्याचं पूर्णपणे निश्चित झालेलं आहे. त्यांचा लवकरच व्हिडिओ पण येईल. त्याचबरोबर ओबीसीचे लढाऊ नेते माननीय लक्ष्मणरावजी हाके साहेब यांचं सुद्धा निश्चित झालेलं आहे. यांनी येण्याचं पूर्णपणे कन्फर्मेशन दिलेलं आहे. त्यांचा सुद्धा व्हिडिओ आपल्याला आव्हानाचा येऊन जाईल. त्याचबरोबर आपले लढाऊ ओबीसी नेते माननीय नवनाथ आबा वाघमारे हे सुद्धा येणार असल्याचं पूर्णपणे निश्चित झालं आहे. त्यांचा सुद्धा आवाहन करण्यासाठी पूर्ण व्हिडिओ आपल्या सर्वांना येऊन जाईल. त्याचबरोबर इतर सर्व ओबीसी नेत्यांना सुद्धा आमचं कन्फर्मेशनचं काम चालू आहे. आज संध्याकाळपर्यंत त्यांचं सुद्धा कन्फर्मेशन येईल. पण सध्या ह्या चार नेत्यांचं कन्फर्मेशन पूर्णपणे झालेलं आहे. त्याचबरोबर इतर सुद्धा अनेक ओबीसी नेते राज्यभरातले सगळे येणार आहेत. बांधवांनो, पूर्ण हा मोर्चाची तयारी अतिशय पूर्ण अंतिम टप्प्यात आहे. सगळी तयारी झालेली आहे आणि लाखो ओबीसी बांधव पूर्ण नांदेड जिल्ह्यातून, आजूबाजूच्या जिल्ह्यातून त्या ठिकाणी 29 ऑक्टोबरला म्हणजे बुधवारी नांदेडला येऊन धडकणार आहेत बांधवांनो. पण आताच आपल्याला दुसरा मुद्दा आपल्याला सांगायचा आहे की सरकारचे काही एजंट या मोर्चामुळे सरकार पूर्णपणे हादरलेलं आहे. येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या तोंडावर ओबीसी समाज रस्त्यावर उतरला तर सरकारला त्याची प्रचंड मोठी भीती बसलेली आहे. म्हणून सरकारचे काही एजंट कालपासून वेगवेगळ्या ठिकाणी पत्रकार परिषद घेत आहेत. या मोर्चाला ओबीसी नेते येणार नाहीत अशा वल्गना करत आहेत. ही जी सरकारची एजंट लोक आहेत यांनी आपल्याला माहिती आहे, 1.5 वर्षाखाली आपण ज्यावेळेस ओबीसीच्या घरांवर हल्ले चालू होते, ओबीसीचे दुकानं, हॉटेलं जाळ चालू होते, त्या काळामध्ये आपण रस्त्यावर येऊन ओबीसीचा मेळावा नरसी येथे प्रचंड मोठा ओबीसीचा मेळावा आयोजित केला होता. त्याही मेळाव्याच्या वेळेस हीच मंडळी त्या ठिकाणी मेळाव्याला कुठलाच ओबीसी नेता येणार नाही अशा पद्धतीच्या वल्गना त्याही वेळेस केल्या होत्या. पण त्याही वेळेस हजारो ओबीसी बांधवांनी ह्या सगळ्या अशा अफवांना दूर सारून नरसीचा मेळावा यशस्वी केला होता. त्यामुळे मला निश्चित खात्री आहे की याही वेळेस अशा कुठल्याही ओबीसी विरोधी एजंटांना, सरकारच्या एजंटांना न घाबरता, ते भले ओबीसी असल्याचं आव्हानात असतील, पण ते सगळे सरकारचे एजंट आहे. कुठलाही ओबीसी कार्यकर्ता, ओबीसी नेता एखाद्या ओबीसी मोर्चाला जाऊ नका असं आवाहन करू शकत नाही किंवा ओबीसी मेळावा किंवा मोर्चाच्या विरोधामध्ये अफवा पसरवण्याचं काम करू शकत नाहीत. एखादा सरकारचा एजंट, ओबीसी द्रोहीच व्यक्ती असे लोक काम करू शकतात. म्हणून अफवा सोडणाऱ्या लोकांवर बिलकुल विश्वास ठेवू नका. प्रचंड लाखोच्या संख्येनं त्या ठिकाणी सगळा बांधव येणार आहे. सरकार घाबरलेलं आहे. ज्या सरकारने आपल्यावर अन्याय केला, 58 लाख सर्टिफिकेट कुणबी, बोगस कुणबी सर्टिफिकेट आपल्यामध्ये ओबीसी मधून दिले, ज्या सरकारने 2 सप्टेंबर रोजी काळा GR काढून या ओबीसीच्या भावी पिढीवर हल्ला केला, त्या सरकारला आता निश्चित ओबीसी जेव्हा रस्त्यावर उतरतोय तो ते सरकार घाबरायला लागले आणि म्हणून असे एजंट सोडून, अफवा करून त्या ठिकाणी मोर्चा फेल करण्याचा प्रयत्न करणार आहेत. पण आपण असल्या अफवाला बळी न पडता पूर्ण ताकदीनिशी प्रचंड, कोणी कोणाला आवाहन करण्याची गरज नाही, आपापली गाडी घेऊन आपापल्या वाहनाने आपण प्रचंड ताकदीने येणाऱ्या बुधवारी सकाळी 11 वाजता नवीन मोंढ्याच्या मैदानावर आपण लाखोच्या संख्येनं त्या ठिकाणी यावं. आपल्या सगळ्या स्वागतांची इथं जोरदार तयारी झाली आहे आणि आपली लाखोची शक्ती दाखवून सरकारला आपण दाखवून देऊ की आमच्यावर झालेला अन्याय तुम्हाला दूर करावा लागेल, तो काळा GR रद्द करावा लागेल. अशा पद्धतीनं आपल्याला या ठिकाणी सरकारला आपण त्या ठिकाणी आव्हान त्या मोर्चाद्वारे करणार आहेत. म्हणून आपण सर्वांनी ताकदीनिशी येणाऱ्या बुधवारी आपण नांदेडकडे यावं, आपल्या सर्वांना मी आवाहन करतो. जय ओबीसी.